लांडेवाडी चिंचवडी, तालुका आंबेगाव येथे भक्तिमय वातावरणामध्ये दिवाळीच्या निमित्ताने भाऊबीजेच्या दिवशी आगळा वेगळा सोहळा पहाटेच्या सुमारास पार पडला. लांडेवाडी येथील ग्रामदैवत विठ्ठल रखमाई मंदिरात गावातील सर्व महिलांना भाऊबीजेचे औचित्य साधून भाऊबीज ग्रामस्थांच्या वतीने व काकडा मंडळाच्या वतीने साजरा करण्यात आला. शेकडो महिलांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी मंदिरात काकडा आरतीचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने सर्व महिलांना ओवाळणी म्हणून ब्लाऊज पीस व अल्पोपहाराचे आयोजन काकडा भजनाच्या सर्व सभासदांच्या वतीने करण्यात आले. खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रेरणेने अगदी जगद्गुरू संत तुकोबाराय यांच्या काळापासून या मंदिरामध्ये शेकडो वर्षाची परंपरा जपत आजही काकडा आरतीचे आयोजन मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये भूपाळी गाऊन, अभंग गाऊन व गवळणी गात विठ्ठलाला आळवणी करत सर्व ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. या प्रसंगी महिलांनी ग्रामस्थांना ओवाळणी करत मनोभावे विठ्ठल रुक्मिणीची पूजा करत खूप मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी काकडा भजनचे सभासद व आंबेगाव तालुका दिंडी समाजाचे अध्यक्ष रामदास आढळराव पाटील, महिला दक्षता कमिटी अध्यक्ष रेश्मा शेवाळे, बाळासाहेब राजगुरू, हरिभक्त किसन शेवाळे, हरिभक्त भिकाजी शेवाळे, हरिभक्त पांडुरंग शेवाळे, प्रभाकर राजगुरू, हरिभक्त साहेबराव आढळराव पाटील, हरिभक्त दादाभाऊ मिसाळ, अंकुश शेवाळे, हरिभक्त परायण विठ्ठल महाराज विश्वासराव, हरिभक्त शिवाजी शेवाळे, हरिभक्त सीताबाई शेवाळे, हरिभक्त जालिंदर पाबळे, हरिभक्त बाळासाहेब गव्हाणे, शरद गव्हाणे, रघुनाथ लांडे, उत्तम गव्हाणे, वसंत शेवाळे, खंडू शेवाळे, कमल गव्हाणे, विठ्ठल रुक्मिणी प्रासादिक भजनी मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पुणे मुंबई येथून आलेल्या सर्व भाविक व अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
कोजागिरी पौर्णिमेपासून हा जो काकडा आहे तो काकडा चालू होतो आणि काकड्याचा खऱ्या अर्थाने अर्थ असा आहे, शयनी एकादशीला देव आरामासाठी समुद्रामध्ये जात असतात. त्याला तेव्हापासून तर त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत हा काळ जो असतो हा चातुर्मासाचा काळ असतो. आणि कोजागिरी पौर्णिमेपासून देव जागवण्याचं काम, देव उठवण्याचं काम या काकड्याच्या माध्यमातून, भाविकांच्या माध्यमातून काकड्याच्या रूपाने देव जागा करण्यासाठी होत असतोय. म्हणून या काकड्याला फार मोठं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर या काकड्याची व्याख्यायिका फार मोठी आहे. भक्तिभावाने लोक सकाळी 4 वाजता उठून मंदिरामध्ये येऊन काकड्याच्या रूपाने देव जागवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करत असतात. सोहळा चालू झालेला आहे, तो आज तगायत अविरतपणे चालू आहे.
साधारण किती भाविक वारकरी या ठिकाणी रोज काकड्यासाठी येत असतात?
आज आपण पाहू शकता या ठिकाणी पूर्णपणे मंदिर महिला वर्ग जास्त आहे, पुरुष वर्ग त्याच तोडीचा आहे. अशा प्रकारचं भक्तिमय वातावरणामध्ये हा काकडा संपूर्ण गावांनी आणि खास करून लांडेवाडी गावामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये चांगल्या प्रकारचा संपन्न होतोय.
काकड आरती जी म्हटली जाते त्या ठिकाणी आपण ज्या बाकीच्या आरत्या करतो त्याच्यामध्ये जे काकडा म्हणून एक जे वस्तू असते, म्हणजे माय काकड्याची असते ती, त्याच्यापासून जे काकडा करून जी आरती केली जाते त्याला काकड आरती म्हणतात. आणि काकड आरती ही ज्यावेळेला सुरू होते त्यावेळेला प्रथम देवाला जागवलं जातं, देवाचं रूपाचं वर्णन केलं जातं. नंतर आंधळे पांगळे वासुदेव या माध्यमातून देवा जनतेला समाजाला उपदेशपर अशा अभंग असतात, गवळणी असतात.
हा परंपरेनुसार आलेला सुरू असलेला काकडा महोत्सव आहे. जुने लोकांनी घालून दिलेला पायंडा पुढं तरुण वर्ग असेल, आम्ही लोक असेल, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढं चालत आलेलो आहे. पूर्वी 9-10 वर्षाचा कालखंड बघितला तर लोक थोड्या कमी प्रमाणात येत होती, परंतु जसे आम्ही सगळे काकडा मंडळाचे सगळे सगळे सदस्य, मग त्यात आमच्या महिला भगिनी असतील, आमचे सगळे वारकरी, नाव घेतलं ना एकाचं घेतलं तर दुसऱ्याचं राहून जातं. त्यामुळं सगळे महिला वर्ग आमचा सगळा काकडा मंडळातील सदस्य यांनी एकजुटीनं एकोप्यानं हा कार्यक्रम सुरू केला. सगळ्यांना जरी आत्ता सध्या तुम्ही पाहताय एवढी वाघाची भीती असताना सुद्धा जे तो आता आमचे विनेकरी महाराज रघुनाथ महाराज लांडे हे एकटेच वस्तीतून येणारे, आम्ही तरी ग्रुप ग्रुपने येत असतो, परंतु आमचे विनेकरी एकटे येणारे. आणि दिवसेंदिवस तरुण वर्ग पण वाढत चाललेला आहे, कारण लोकांची सांप्रदायिक आता ओढ तयार झालेली आहे आणि संप्रदायाशिवाय तरुण पिढीला आता पर्याय राहिलेला नाही.
लांडेवाडी गावातील ग्रामस्थांनी भजन मंडळाने त्या आमच्या गावातील सगळ्या महिलांसाठी भाऊबीज आणि दीपावलीच्या काकड आरतीनिमित्त सगळ्यांसाठी इथं काहीतरी उपक्रम केला आहे व त्यांच्यासाठी नाश्त्याची आणि सगळ्याची सोय करून त्यांनी खूप म्हणजे आमच्यासाठी भाऊबीज साजरी केली आहे. त्यासाठी आम्ही सगळ्या महिलांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करत आहे.
लांडेवाडी ग्रामस्थांनी जो आज काकडा मंडळाने जो भाऊबीजेचा कार्यक्रम आयोजित केला आमच्या जवळजवळ 100-150 महिलांसाठी, त्याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे. आमच्या सगळ्या महिलांच्या वतीने सगळ्यांना धन्यवाद.
लांडेवाडी गावातील ग्रामस्थ भजनी मंडळाने काकडा आरती दरवर्षीप्रमाणे महिलांसाठी भाऊबीज खूप छान प्रकारे साजरी केली. त्यांना नाश्त्याची आणि एक वस्तू भेट म्हणून सत्कार केला प्रत्येक महिलेचा. त्याबद्दल मी महिलांच्या वतीने सर्वांचे आभारी आहे.
आज महिनाभर काकडा चालू झालेला आहे. यात बहुसंख्य आपले ग्रामस्थ आणि महिला आलेले आहेत. आज भाऊबीजेनिमित्त भरपूर महिला आलेल्या आहेत आणि त्यांच्या तोंडावर आता असं उत्साह निर्माण झालेला आहे. असं वाटतं की त्या माहेरीच आलेल्या आहेत. आणि असा दर वर्षी काकडा संपन्न हो आणि महिलांनी सुद्धा दरवर्षी काकड्यामध्ये येऊन आपला आनंद लुटला पाहिजे आणि एकमेकाचे विचारसुद्धा हे व्हायला पाहिजेत, म्हणजे मन पण मोकळं होतं त्यांचं.
आणि आज एवढा कार्यक्रम झाला, माझं पण मन भरून आलेलं आहे. आज ग्रामस्थांचं, आपल्या लांडेवाडीच्या ग्रामस्थांचं मी.